ओम शांती. मागच्या एपिसोडमध्ये आपण सर्वांनी अध्यात्म म्हणजे काय या विषयाला जाणून घेतलेलं आहे. तर आज आपण आध्यात्मिक ज्ञान ज्या विद्यालयाद्वारे आपल्या सर्वांना दिल्या जात आहे त्या विद्यालयाचा सार रूपामध्ये आपल्या सर्वांना मी परिचय करून देऊ इच्छिते. ब्रह्माकुमारी विद्यालय याची स्थापना एकोणीसशे सदोतीस साली झालेली आहे. निराकार ज्योती स्वरूप परमपिता परमात्मा ज्यांनी साकार प्रजापिता ब्रह्माच्याद्वारे या विद्यालयाची स्थापना केली आणि या विद्यालयाद्वारे नारी उत्थान, युवा जागृती, मनशांती, टेन्शनमुक्ती, व्यसनमुक्त अशा पाच उद्देशाला घेऊन ब्रह्माकुमारी विद्यालय पूर्ण विश्वामध्ये व्यापक रूपानं कार्य करत आहे. या विद्यालयाचं लक्ष आणि उद्देशच आहे की मानवीय जीवन हे देवतुल्य बनावं आणि अशा देवतुल्य जीवनाला बनवण्यासाठी आध्यात्मिक ज्ञानाच्याद्वारे आपण आपल्या जीवनाला खरा आकार देऊ शकतो. तर सर्वप्रथम या संस्थेचं नाव आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. हे विद्यालय साऱ्या विश्वासाठी स्थापित आहे. या विद्यालयामध्ये जाती, धर्म, मठ, पंथ, समाज, वयाची आट न ठेवता पाच वर्षापासून मनुष्यात्मा समजण्यायोग्य बनतो तेव्हापासून म्हातारपणापर्यंत तो या ज्ञानाला समजून घेऊ शकतो. अशा व्यक्तीला ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये फ्रीमध्ये एक घंटा ईश्वरीय ज्ञान आणि सहज राजयोगाचं शिक्षण दिलं जातं. या ज्ञानाद्वारे मनुष्यात्मा आपल्या जीवनामध्ये व्यसनमुक्त बनतो, टेन्शनमुक्त बनतो आणि तो आपल्या जीवनामध्ये सद्गुणाला धारण करू शकतो. अशा या श्रेष्ठ ज्ञानाला आपण आज जाणणार आहोत. तर या विद्यालयामध्ये अठरा वीस विंग बनलेले आहेत, ज्या विंगच्या माध्यमातून समाजातल्या हर क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या मानवात्म्यापर्यंत हा ईश्वरीय संदेश पोहोचावा म्हणून जसं एज्युकेशन विंग आहे, मीडिया विंग आहे, त्यानंतर इंजिनियर विंग आहे, सायंटिस्ट आणि इंजिनियर आहे, व उद्योगपती व व्यापार आहे, महिला विंग आहे, युवा विंग आहे, ग्राम विकास प्रभाग आहे, धार्मिक प्रभाग आहे. अशा अनेक प्रभागाच्या माध्यमातून त्या त्या क्षेत्रामध्ये कार्य करत असणाऱ्या प्रत्येक मानवात्म्यांना हे श्रेष्ठ ज्ञान मिळावं आणि प्रत्येकाचं कनेक्शन, संबंध, त्याचा जिव्हाळा त्या भगवंताशी जुडावा आणि भगवंताकडनं सर्वस्वाची प्राप्ती प्रत्येक जीवात्म्याला जीवनामध्ये प्राप्त व्हावी, यासाठी ईश्वराने जे दिलेलं ज्ञान आहे ते ज्ञान सर्वत्र पोहोचावं आणि सर्वांनी आपल्या जीवनामध्ये या ज्ञानाला धारण करावं आणि आपल्या जीवनाला मूल्यनिष्ठ बनवावं. तर या विद्यालयाच्या द्वारे या ठिकाणी साप्ताहिक पाठ्यक्रम, सात दिवसाचे कोर्स घेतल्या जातात. त्यामध्ये अध्यात्म हा विषय पहिला असतो. तर अध्य आत्माचं अध्ययन करण्यासाठी आत्मज्ञान, परमात्मज्ञान, कालचक्राचं ज्ञान, मानवाच्या पुनर्जन्माचं ज्ञान आणि मनुष्य आत्मा या धरावर कुठून आलेला आहे त्याच्या स्वधामाचं ज्ञान या ठिकाणी दिल्या जात आहे. तर आपण थोडासा वेळ काढून या सर्व गोष्टीला निश्चितपणाने समजून घेणार आहोत, कारण आता वेळ फार कमी आहे आणि प्रत्येक मनुष्यात्मा जीवनामध्ये काही ना काही बदलाव करू इच्छितो आणि तो बदलाव करण्यासाठी त्याची इच्छा आहे, परंतु त्याला ज्ञानाची कमी म्हणावं लागेल. राग मानू नका. ज्या गोष्टीची आवश्यकता असते कधी कधी त्याच गोष्टीला माणूस समजून घेत नाही आणि मनाचा काहीतरी अंदाजा करतो आणि धरतो, काही ना काही करायला बघतो, परंतु ज्या वेळेला त्याला योग्य मार्गदर्शन मिळालं त्यावेळेला तो योग्य मार्गावर वाटचाल करू शकतो आणि जीवनाला एक श्रेष्ठ मंजिल म्हणा किंवा उद्देश म्हणा तो जीवनामध्ये गाठू शकतो किंवा प्राप्त करू शकतो. तर आज आपण पाहूया ब्रह्माकुमारी विद्यालय आपल्या भारतामध्येच नव्हे तर भारताच्या बाहेरही एकशे सत्तेचाळीस देशामध्ये ही ब्रह्माकुमारी विद्यालय आपली सेवा देत आहे. विशिष्ट या विद्यालयाचं हेच आहे की प्रत्येक सेवा केंद्राचं संचालन या ठिकाणी माता बहिणीच करत असतात आणि अनेक बंधूसुद्धा आपली आपली विशेषता, आपली आपली कला या सेवेला बहिणीच्या आज्ञावरून, बहिणींच्या सांगण्यावरून सेवेमध्ये लावतात आणि आपल्या जीवनाला कृतार्थ करतात. अशा या विद्यालयाला अनेकांनी अनेक वेळेला ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, परंतु दुरून पाहिल्यानं आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. त्यासाठी निश्चित रूपानं आपल्या सर्वांना मी आव्हान करत आहे की आपण निश्चित रूपानं ब्रह्माकुमारी सेवा केंद्रावर जावं आणि त्या ठिकाणी या विद्यालयाचं जे श्रेष्ठ उच्च मूल्यवान ज्ञान आहे की ज्या ज्ञानाची आपण काहीही मूल्य धरू शकत नाही, करू शकत नाही किंवा या ज्ञानाचा मोबदला आपण देऊ शकत नाही, असं सर्वोच्च ज्ञान या ठिकाणी आपल्या सर्वांना दिल्या जात आहे. तर सर्वप्रथम आपण या साप्ताहिक पाठ्यक्रमाला आवश्यक का आहे हे थोडं पाहूया. तर या ठिकाणी दाखवलेलं आहे की सात दिवस आपण जर एक एक तास ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये आलोत आणि हे सात दिवसाचे कोर्स ज्यामध्ये राजयोग मेडिटेशनची सुंदर अशी विधी आपल्याला समजावल्या जाते आणि त्या विधीच्या माध्यमातून आपण निश्चित रूपानं आपली मंजिल गाठू शकतो. तर आपण पाहूया या विद्यालयाच्या द्वारे दिल्या जाणारं लक्ष आणि उद्देश. ज्या प्रकारे विद्यार्थी शाळेमध्ये ॲडमिशन घेतो तर त्यावेळेला तो आपलं नाव नोंदणी करतो, त्यावेळेला त्याचा पूर्ण परिचय त्या रजिस्टरवर लिखत असतो. अशा प्रकारे या विद्यालयामध्ये सुद्धा मनुष्य जेव्हा ॲडमिशन घेतो तर सर्वप्रथम त्याला आपल्या स्वतःचा परिचय दिला जातो आणि ते परिचय देऊन नंतर त्या ज्ञानाची सुरुवात केल्या जाते. तर त्या ज्ञानाची प्राप्ती काय आहे? कुठलंही ज्ञान घ्यायचं असेल तर त्या ज्ञानाच्या मागचा फायदा काय आहे हे आपण पाहतो आणि हे ज्ञान घेतल्यानंतर मला काय फायदा होईल. कधी मनुष्य कुठलंही कार्य करण्यासाठी जातो किंवा इच्छा व्यक्त करतो तर त्यावेळेला तो पाहतो की मला याचा काय फायदा आहे. तसं या ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये दिल्या जाणारं जे ज्ञान आहे त्याच्याद्वारे प्राप्ती आपल्याला होते की आपलं जीवन या देवतांसारखं श्रेष्ठ उच्च मूल्यनिष्ठ बनायला लागतं. देवतांच्या समोर आपण जेव्हा जातो तर त्यांच्या समोर आपण नतमस्तक होतो, हात जोडतो. तर हात का जोडतो आपण त्या देवतांना? असं म्हणतात की देवतांच्या अंगी नम्रता आहे आणि म्हणून त्यांच्या समोर साऱ्या विश्वातली मानवात्माए नमन करायला लागतात. तर हा नम्रतेचा गुण देवतांनी आपल्या जीवनामध्ये धारण केलेला आहे आणि त्यामुळं मानव आपल्या जीवनाला सुद्धा नम्रतेला धारण करत गेला तर तो सुद्धा देवासारखा पूज्य, श्रेष्ठ, नम्र आणि शक्तियुक्त बनू शकतो. तर हे आपण पाहत आहोत मनुष्य जीवनाचे उद्देश काय आहेत, लक्ष काय आहे.
असं म्हणतात की नर ऐसी करनी करे जो नर का नारायण बने और नारी ऐसी करनी करे जो नारी से लक्ष्मी बने. तो अपने जीवन में, आपल्या जीवनामध्ये मनुष्य आत्मा ज्या वेळेला अशा श्रेष्ठ दैवी गुणाला धारण करण्याचा प्रयत्न करेल तर निश्चित रूपानं तो स्वतःच्या जीवनाला देवत्वाकडं घेऊन जाईल किंवा देवत्वाला आपल्या जीवनामध्ये स्थापित करेल. तर अशा या श्रेष्ठ देवतुल्य जीवनाला प्रत्येक जण प्राप्त करू इच्छितो. मग त्यासाठी आपल्या जीवनातल्या काही दुर्गुणाला आपल्याला सोडावं लागेल आणि काही सद्गुणाला आपण धारण करावं लागेल. या ठिकाणी मला हे सांगायचं, दुर्गुण आपण सोडू शकत नाही का, कारण अनेक जन्मापासून आपण त्याच्या अधीन झालेले आहोत आणि म्हणून आपण त्याला सोडण्याची प्रतिज्ञाही करतो पण आपण सोडू शकत नाही. तर ते सोडण्यासाठी जी ताकद लागते, जी शक्ती लागते ती या ठिकाणी आपल्याला समजवल्या जाते की तुम्ही ती शक्ती कशी प्राप्त करणार आणि ती शक्ती प्राप्त झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही दैवी गुणाला जीवनामध्ये स्थान द्याल. ज्या प्रकारे एका खुर्चीवर बसलेला व्यक्ती ज्या वेळेला उठेल त्यावेळेलाच दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी बसेल, अशा प्रकारे आपल्या जीवनातल्या दुर्गुणाला ज्या वेळेला आपण बाजूला सारूत त्यावेळेलाच त्या ठिकाणी सद्गुण धारण होऊ शकतात. जर आपल्याला ते होत नसेल, आपली तेवढी सामर्थ्य नसेल तर त्यासाठी एका घड्याचं, भांड्याचं उदाहरण घ्या. खूप मोठं भांडं आहे आणि ते पिण्यासाठी आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि ते भांडं धुणं शक्य नाही किंवा कुठं तर आपण बाहेर गेलोत आणि घरात एखाद्या लहान मुलाला सांगितलेलं आहे की जेव्हा नळाला पाणी येईल त्यावेळेला तुम्ही हा पिण्याचं पाणी घड्यामध्ये भरून ठेवा, तर तो बालक काय करेल, ते घडा तसाच पाण्याखाली नळाखाली ठेवला तर तो नळाखाली सतत पाणी पडत असल्यामुळे तो घडा भरून जातो आणि त्या घड्यात बुडाशी असलेली सगळी घाण बाहेर येते आणि ती घाण बाहेर येऊन वाहून जाते आणि शेवटला त्या घड्यामध्ये पाणी स्वच्छ साफ राहतं. या उदाहरणानं माता बहिणीनो, दर्शकांनो, आपण पाहू इच्छितो की ज्या वेळेला आपण चांगल्या चांगल्या गोष्टी जीवनामध्ये धारण करत राहाल तर निश्चित रूपाने आपल्या जीवनातले दुर्गुण हळूहळू निघून जायला लागतील. तर ईश्वर देत असलेल्या या ज्ञान अमृताला आपण जर सतत आपल्या बुद्धिरूपी भांड्यामध्ये घेत गेलो, धारण करत गेलो तर ऑटोमॅटिकली आपल्या बुद्धीची दिव्यता, विशालता वाढत जाते, बुद्धीचं शुद्धीकरण होते आणि निश्चित रूपाने त्या बुद्धीमध्ये श्रेष्ठत्व धारण होत असल्यामुळे आतमध्ये असलेले सारे आपले अवगुण नाहीसे व्हायला लागतात. तर अशा या श्रेष्ठ जीवनाला आपण प्राप्त करणार आहोत. तर आपण म्हणाल की आपण कसं प्राप्त करणार? देवतांचे तर आपण भक्त आहोत, आपण खूप मनोभावे त्यांची पूजा करतो, मग तसे देव आपण कसं बनणार? बघा माझ्या बंधू भगिनींनो, ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एखादा शांतीचा गुण असेल किंवा सत्यतेचा गुण असेल किंवा एक नम्रतेचा गुण असेल, तर त्याचा परिचय आपण कुणाला जेव्हा देतो त्यावेळेला म्हणतो हा देव माणूस आहे, खूप शांत आहे, हा देव माणूस आहे, फार सत्यानं चालतो. मग एखाद्या विशिष्ट गुणाच्या आधारे आपण त्याला देव माणूस म्हणू शकतो. तर माझ्या भाऊ बहिणींनो, ज्यावेळेला आपण देवतांचे सर्वस्व गुण आपल्या जीवनात धारण केले तर आपण देवता का नाही बनणार? तर निश्चित रूपाने देवांचाही देव, ज्याला आपण महादेव म्हणतो, असा हा निराकार ज्योतिस्वरूप परमपिता परमात्मा शिव या भूतलावर अवतरित होऊन सर्व मानवात्म्यांना देवतुल्य जीवन बनवण्याची सर्वश्रेष्ठ शिक्षा या राजयोग सेवा केंद्राद्वारे, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे देत आहे. तर आपण ती शिक्षा निश्चित रूपाने आपल्या जीवनामध्ये धारण करावी. जीवनामध्ये खूप काही आपण केलं आणि जेवढं केलं त्याचा मोबदला किंवा त्याची स्तुती आपल्याला नाही मिळाली तर मन उदास व्हायला लागतं. मग थोडासा वेळ काढून का नको आपण आपल्या जीवनामध्ये श्रेष्ठ ज्ञानाला स्थान द्यावं, भगवंताच्या आठवणीला स्थान द्यावं. तर ही आठवण, हे ज्ञान आपल्या जीवनाला निश्चितच देवतुल्य बनवल्याला उपयोगी यायला लागतं. तर अशा या ज्ञानाला आपण सर्वजण समजून घेऊया. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहूया की ब्रह्माकुमारी विद्यालयाद्वारे जे दिल्या जाणारं आत्मज्ञान आहे त्या आत्मज्ञानाला आपण सखोल असं समजून घेणार आहोत. म्हणून निश्चित रूपाने तिसरा एपिसोड सुद्धा आपण सर्व पाहाल आणि पहिलाही पाहत राहाल अशी अपेक्षा ठेवते. आपल्या सर्वांचं शुभचिंतक समजून मी माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देते. ओम शांती. नमस्ते. धन्यवाद.